मोठ्या आर्थिक अडचणीत सापडलेल्या विठ्ठल कारखान्याच्या सेवानिवृत्त कामगारांनी ठेकेदारांनी पुणे येथील साखर आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. याबाबत कारखान्याकडून आश्वासन घेऊन कामगारांना पन्नास टक्के रक्कम देण्याचं कबूल करून त्याबाबतची पूर्तता करून कामगारांना रकमा देण्यात आल्याचं समाज माध्यमातून जाहीर करण्यात आले. मात्र दहा ते बारा दिवस उलटूनही हे उपोषण सुरूच असल्याचा दावा करत शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून ओळखला जाणारा विठ्ठल सहकारी साखर कारखाना उभारणारे कैलासवासी औदुंबर अण्णा पाटील यांचे नातू व विठ्ठल परिवाराचे नेते युवराज पाटील हे कामगारांच्या विषयी आक्रमक झाले.
आता कर्मवीर अण्णांच्यापासनं किंवा का अण्णांच्या काळाचं जर सांगायचं झालं तर अण्णांच्या काळात ही परिस्थिती नव्हतीच. हे सर्व तालुक्याला, जिल्ह्याला, महाराष्ट्राला सुद्धा माहिती आहे. इवन वरची जी वरिष्ठ नेते ह्यांना सुद्धा ती काळ माहिती आहे. तसाच काळ पुढं राहील. शेवटी दिवस बदलले, वेळ बदलली किंवा लोकं बदलली, त्याप्रमाणे तो पुढं पुढं काळ आला. पण इतकाही वाईट काळ आला नाही की विठ्ठल कारखान्यासारख्या कारखान्याला कामगाराची पगार द्यायची सुद्धा अवस्था राहिली नाही. त्याला काही चुका ह्या तिथल्या काम करणाऱ्या क बॉडी असेल किंवा पदाधिकारी असतील ह्यांच्याच चुका आहेत त्या. ह्या चुका कुठं तर दुरुस्त करायची आज वेळ आली असताना सुद्धा जे काय आता चेअरमन आहेत किंवा बॉडी आहेत त्यांनी आता जो एम एस सी बँकेनं जी दिलेलं कर्ज आहे किंवा ज्या हेडवर कर्ज दिलं आहे, एक्केचाळीस कोटी कामगारांसाठी दिले आणि एकोणसाठ कोटी क ह्याच्या व्यापाऱ्यांचं दिलं आहे, तर ह्या दोन्ही मिळून एक जवळ शंभर कोटी होते. आणि हे शंभर कोटी जर त्यांनी द्यायची बी इच्छा त्यांनी द्यायची भावनाच नसेल तर ही चुकीचं आहे. आणि त्याच्यामागं जर ह्यांनी ह्यांचं म्हणणं येतं की बाबा चेअरमनचं असेल किंवा बॉडीचं म्हणणं येतं किंवा त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्याचं येतं आहे की बाबा ही ज्यांच्या काळात होतं त्यांच्याकडून घ्यावं. ही विठ्ठल कारखाना आहे, ही सार्वजनिक मालमत्ता आहे, सभासदाच्या मालकीचा कारखाना आहे आणि त्या कामगारसुद्धा बऱ्यापैकी सभासदच आहेत. आणि प्रत्येक हेडवर तुम्ही हेडवर मा मागणी करून कर्ज घेतलेलं आहे, ती कर्ज कर्ज घेतलं ती त्यांच्या नावावर घेतले ना, मग ते जर द्यायला तुम्हाला हात आकडता घेत असाल तर ही बरोबर नाही.
सभासदांचं मागील अकरा दिवसापासून आंदोलन सुरू आहे. मात्र जे चेअरमन आहेत त्यांच्याकडून असं बोलण्यात आलेलं आहे की याच्या पाठी या आंदोलनामागं राजकारण होतंय, काय वाटतं?
आता ह्यात राजकारण जर होत असतं तर विठ्ठल परिवार ह्याच्या अगोदरच आज अकरावा दिवस आहे त्यांचा, पहिल्या दिवशी तिथं हजर झाला असता. हे त्यांचं बोलणं चुकीचं आहे, कारण त्यांनी राजकीय सूडबुद्धीनं त्यांनी वागू नये. कामगार हा कामगार आहे, सभासद नंतर आहे, पण त्याच्यावर राजकीय सूडबुद्धी करू नये. बऱ्याच कामगारांची अशी परिस्थिती आहे की आज त्यांना मीठ माग मागून आणावं लागतंय, ज्यावेळेला आणावं तेव्हा क-, करून आणावं तेव्हा खावा अशी त्यांची अवस्था आहे. आणि एक लक्षात घ्या म्हणावं, त्यांना आता मी शिकवायची गरज नाही, पण तरी बी नाईलाजानं बोलावं लागतंय की शेवटी आज्यानं काढलेलं कर्ज ही नातवाला फेडावं लागतं. तसं तुमचं जे म्हणणं आहे की बाबा मागच्या काळातलं कर्ज आम्ही का देऊ, ही चुकीचं आहे. तुम्ही आज लोकप्रतिनिधी झाला आहे आणि लोकप्रतिनिधी झाला असताना ही अशी वाक्य वापरणं पूर्ण चुकीचं आहे.
मी राजकीय सूडबुद्धीनं तुम्हाला कुठलंही बोलत नाही. जर राजकीय सूडबुद्धी करायची असती तर हा उठावी तुम्हाला अजून ह्याच्यात दहा पटीने दिसला असता आणि तशी वेळ झाली तर इथून पुढच्या काळात शंभर टक्के दिसेल. मग त्यावेळेस तुम्ही म्हणला तरी चालेल की बाबा राजकीय सूडबुद्धीने हे चाललंय, पण तसं कुठलंही राजकीय सूडबुद्धी नाही, अजूनही वेळ गेलेली नाही. आपण ह्याचं ताबडतोब कामगाराचं देणे द्यावे आणि शंभर टक्के कामगाराची रिटायर झालेल्या कामगाराची काय असेल ती द्यावं आणि चालूच्याही कामगाराची एकतीस महिन्याचा जी पगार काय राहिला आहे तो पगारसुद्धा त्यांना मिळावा ही आमची अपेक्षा आहे. तुम्ही त्या हेडवर पैसे बँकेकडून घेतलेले आहेत एन सी डी सीकडून आणि त्याला शासन थकवा थकामी आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करायचं काय करणार. मग नसेल देऊ शकत तर तुम्ही ते पैसे गेले कुठे ह्याचा हिशोब द्यावा आणि नसेल तर फॉरेन्सिक ऑडिट क करून आम्हाला काय असेल ती माहिती मिळावी. राजकारण ही बाजूला ठेवा. युवराज पाटलांनी राजकारण बाजूला ठेवूनच काल साखर संकुलमध्ये कामगाराची भेट घेतलेली आहे. त्याच्यामागे कुठलंही राजकीय षडयंत्र नाही, कुठले उगाच कसं आता असतंय, दोन पार्ट्या म्हणल्यावर एकामेकाला विरोधात बोलणं ही साहजिक आहे, पण अजून बी वेळ गेली नाही. माझं काय आम्ही राजकारण करायला गेलो नाही. आणि मला काल तुमच्याच बंधुरा मी पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की बाकीची कुठं आहेत, तर बाकी कुठं आहे मला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही, पण ह्यात राजकारण करायचं असतं तर कल्याणराव काळे असतील, गणेशदादा असतील, भगीरथ भालके असतील किंवा मी असेल, आम्ही मागेच उठाव केला असता ना. आम्हाला राजकारण करणार संस्था चालली पाहिजे ह्या मताचा युवराज पाटील आहे आणि त्यासाठी कुठली अडकाटी आमची आणायची काही कारण नाही. आज तीन वर्ष झाले तुम्ही निवडून येऊन, तुम्ही तीन वर्षात काय केलं हे तुम्ही हिशोब द्यावा. कामगाराची पंच्याहत्तर टक्के देणी दिली ही बरोबर आहे, पण किती कामगाराची दिली, कामगार रिटायर झालेत किती आहेत किती, आणि द्यायचं झालं तर सगळे द्या. राजकीय आता ह्याच्यात बोलायचं झालं तर राजकीय स्टंट ते करतात. आठ कामगाराची किंवा माझ्या मला ऐकाय ऐकू बातमी आहे की एक ऐंशी पंच्याऐंशी लोकांनी दिलेत. साधारण जर त्याचा हिशोब घातला दोन लाखांना सरासरी घाला, कोणाला लाखांना दिले, कोणाला सव्वा लाखांना दिले, कोणाला दोन सव्वा दोन लाखांना दिले, तर त्याचा हिशोब दोन लाखांना जर धरला तर त्याचं साधारण एक अडीच ते तीन कोटी रुपये होतात. एक्केचाळीस कोटी कुठं आले ते जे मंजूर होऊन आलेले आणि तुम्ही देताय तीन कोटी आणि कामगाराच्या चेहऱ्यावर हसू आणलं, हे हसू ते किती क लोकांवर आलं, ऐंशी लोकांवर. कामगार रिटायर किती झालेत, मग त्याचं द्या समजा द्यायचं असलं तर तुम्ही खातेफोड करून तुम्ही लिखित द्या की बाबा तिथं लिखितच द्या किंवा आम्ही ह्या टप्प्यानं असं असं देतोय, पण सगळ्या शंभर टक्के कामगाराचं देणं ही द्यावंच लागेल. नाही दिलं तर आम्ही शंभर टक्के ह्यात आंदोलनात सहभागी होणार आणि उघड होणार, ह्यात कुठलीही शंका नाही.